मी आज लाडू दाखवणार आहे, रवा आणि बेसन. हे मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे या वाट्याने आणि या वाटीने अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. हे मी आता मिक्स करून घेते. आता हे यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते. आता हे मी गोळा तयार केलेला आहे. आता त्याचे मी छोट्या छोट्या <clears throat> पुऱ्यासारख्या करून घेते हाताने. मी आज लाडू दाखवणार आहे, रवा आणि बेसन. हे मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे या वाट्याने आणि या वाटीने अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. हे मी आता मिक्स करून घेते. आता हे यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते. आता मी हे बेसन आणि रवा भिजवून घेतला आणि त्याचे हे छोटे छोटे हातावरच्या पुऱ्या केलेल्या आहे. आता मी ह्या तळून घेते आधी. मी हे गॅस पेटवते आणि त्यावर कढई ठेवते, तेल घालते याच्यामध्ये. पुऱ्या मी तळून घेते. खूप लाल नाही होऊ द्यायच्या, हलक्या हलक्या. पहिली बॅच काढलेली आहे. आता हे दुसरी टाकली, ही आता तळून घेते. खूप याला लाल करायचे नाही. गॅस बंद करून ह्या आता पुऱ्या काढून झालेल्या आहेत. आता याला मी थंड होऊ देते. आता मी हे पाक बनवायसाठी ठेवते. ज्या याने मी बेसन आणि हे घेतले होतं, एक वाटीच भरलं, तेवढ्यात मी पाणी घेते. तिने तेवढी मी साखर घेते. आता हे मी याचे छोटे छोटे तुकडे करते आणि मिक्सरमध्ये बारीक करते. हे बारीक तुकडे यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेते हे. आता हा पाक झालेला आहे, हे बघा.
खूप जास्त घट्ट बी पाक नाही. आता ह्या पुरीचा मिक्सरमध्ये चुरा केलेला आहे आणि हा पाकही झालेला आहे. आता मी यामध्ये मिक्स करून घेते. याच्यामध्ये टाकून घेते आता हा पाक. आता हा मिक्स करून घेते. आता हे मी लाडू वळून घेते. रवा बेसनाचे लाडू अशा पद्धतीचे जर तुम्हाला आवडले असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.